नमस्कार मैत्रिणींनो, आज खास मैत्रिणींनो म्हटलंय ह्यासाठी की आजची जी कविता आहे ती आपल्या सावित्री माऊलीची आहे. म्हणजे सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल आपली कविता आहे. तर त्यांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे. ज्योतिबा फुले यांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे. तर त्यांच्यावर आज आपण ही कविता सादर करूया. काही चुकलं असेल तर मला माफ करा, कारण की जेवढं माझ्याकडे नॉलेज आहे, ज्ञान आहे, ते मी या कवितेत वापरण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा काही चुकलं तर आधीच क्षमा मागते. आपल्या कवितेचं नाव आहे सावित्री माऊली. ज्योत शिक्षणाची लावलीस तू आमच्या जीवनी, रणरागिणीची जिद्द पेटवलीस तू आमच्या उरी. बोचत होती तुला तुच्छ समाजाची विचारसरणी, दुष्टचक्र बदलण्यासोबतीला साथ ज्योतिरावांची. झेललास तू दगडांचा मारा फुलांचा वर्षाव समजुनी, झटलीस तू अहोरात्र उराशी एकच स्वप्न बाळगुनी. शिक्षणाची दारं खुली करता यावी सर्व मुलींसाठी, पहिली शिकलीस अक्षरे तू समाज घडविण्यासाठी. आज मुलींचं शिक्षण घेणं इतकं कठीण नाही, तू जर नसतीस तर आम्हा शाळा दिसली नसती, शाळा माहीत नसती. गरज आहे अजूनही तुझ्यासारख्या माऊलीची, नम्रतेने मुलींच्या शिक्षणाचं महत्त्व पटवून पटवून देणारी. तुझे आभार मानावे किती याला सीमाच नाही, घडवलंस तू नकळतपणे आमचं आयुष्य. वर्षानुवर्ष बाई चूल अन मूल यात अडकलेली, तुझ्यामुळे आयुष्याची वाट सुखकर झाली. माऊलीचं कर्तव्य पार पाडलंस तू उद्धारासाठी, बनून आलीस तू साऱ्या स्त्री अस्तित्वाची माऊली. झगमगत आहेत तुझ्या तारका पहिल्या क्रमांकावरी, माऊली तुझे अविरत कष्ट लागले याही युगात सार्थकी. तर आता आपल्या ज्या स्त्रिया आहेत, महिला ज्या आहेत, त्या वेगवेगळ्या फील्डमध्ये फील्डमध्ये म्हणजे कार्यक्षेत्रात काम करतात. कोणी पायलट आहे, कोणी डॉक्टर आहे, तर कुणी टीचर आहे, तर कुणी सोशल वर्कर आहे, तर कुणी आहे ड्रायव्हर. हे ड्रायव्हर म्हणजे कमीपणाचं नाही बरं, पण सगळ्या क्षेत्रात आपल्या स्त्रिया मोलाचं काम करत आहेत. मग शिक्षण क्षेत्रात जेव्हा दहावीचा रिझल्ट लागतो, दहावी बारावीचे रिझल्ट लागतात, तेव्हा टॉपमध्ये मुलीच का असतात बरं? कोकण असतं किंवा मुलींचं जास्ती प्रमाण का असतं? तर मुलींनी आपल्या शिक्षणाला फार महत्त्व दिलेलं आहे आहे आणि यासोबतच आपल्या सावित्री माऊलीच्या जे कार्य आहे त्याला सार्थकी लावलेलं आहे.